सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या प्रभाग क्रमांक 2 मधील शिवशाहू विकास आघाडीच्या उमेदवारांनी आज सोलगेमाळा परिसरात नागरिकांशी संवाद साधत प्रचाराला जोरात सुरुवात केली. यावेळी भागातील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच उमेदवार परवेज गैबान, रणजित जाधव, पद्मा सावरतकर, यास्मिन तासगावे या उमेदवारांनी नागरिकांशी संवाद साधून दिलखुलास गप्पा मारल्या आणि भागातल्या अडीअडचणी जाणून घेतल्या. भागाचा विकास हेच आमचं ध्येय असणार आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी या ब्रीदवाक्यानं चारही उमेदवारांनी शहापूर परिसरातल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू केली आहे. उमेदवार पायाला भिंगरी लावून प्रभागात फिरतायत, त्यामुळं प्रचाराला चांगलाच वेग आलाय. मतदानाचा दिवस जसजसा जवळ येतोय तसा प्रचारालाही मोठा वेग येतोय. गोरगरीब जनतेशीही प्रभागामध्ये उमेदवार जाऊन विचारपूस करतायत, त्यामुळं विजय तुमचाच होणार असा आत्मविश्वास मतदार राजानं या चारही उमेदवारांना आशीर्वादरूपी दिलाय. त्यामुळं इथून पुढं प्रचार अजून जोरदार होणार आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवशाहू आघाडी विरुद्ध महायुती अशी थेट लढत होणार आहे.